ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे चैतन्य अर्जुन आणि सायलीला विचारतो की तन्वीच्या हातामध्ये फाईल लागली होती, मग ती वेगळीच कशी काय निघाली? त्यावरती सायली सांगते की काय झालं, अंधार पडल्यानंतर आम्हीसुद्धा ऑफिसला गेलो होतो आणि आम्ही त्यावेळी फाईल चोरून घेऊन जाताना पाहिले. त्याच्यानंतर जे काही घडलं ते अर्जुन चैतन्याला सांगायला लागतो. तन्वी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल घेऊन जातच होती, त्याच्या आधी आम्ही ऑफिसमध्ये गेलो आणि सेम कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखी दुसरी फाईल घेतली आणि तन्वीच्या आधी आम्ही पुढे जाऊन शॉर्टकटने एका ठिकाणी थांबलो. त्याच्यानंतर की अर्जुनच्या डोक्यात एकच सुरू असतं की आता तन्वीकडून कुठल्याही परिस्थितीत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मिळवायची. त्याच्यानंतर अर्जुन आणि सायलीने प्लॅनिंग करून एक चादर घेतली आणि चादर अर्जुनने त्याच्या अंगावरती पांघरली आणि त्याच्यानंतर तन्वीची गाडी आल्यावर त्याने तन्वीच्या गाडीला अडवलं आणि तन्वीच्या गाडीच्या काचेवर थाप मारून तिला बोलू लागला की बाहेर ये म्हणून. तो वेगळ्याच आवाजात तन्वीसोबत बोलत असतो आणि त्याने घोंगडी अशी पांघरलेली असते की जसं काही तो लुटेरू आहे असं दाखवत असतो आणि तो वेगळ्या आवाजातही बोलत असतो जेणेकरून तन्वीला समजून येऊ नये म्हणून. त्याच्यानंतर तन्वी घाबरून त्याला विचारते, हो हो येते बाहेर. त्याच्यानंतर तन्वी बाहेर येते. अर्जुन तन्वीला घोळात घेतो. हीच संधी साधून तिकडनं सायली येते आणि जी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे ती फाईल घेते आणि सेम तशीच दुसरी फाईल तिच्या गाडीमध्ये ठेवते. अर्जुन पाहतो की सायलीने काम पूर्णपणे व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्यानंतर तन्वी अर्जुनला बोलायला लागते, तुला माहीत आहे का मी कोण आहे? मी एका प्रतिष्ठित वकिलाची मुलगी आहे. माझ्या खूप कॉन्टॅक्ट्स आहेत. आत्ताच्या आत्ता तुला मी आतमध्ये टाकू शकते, असं ती म्हणते. अर्जुन तिला सोडून देतो आणि ती तिथून निघून जाते. आणि ते तन्वी घरी येण्याच्या अगोदर सायली आणि अर्जुन सांगतात की आम्ही शॉर्टकटने तिच्या आधी घरी येऊन पोहोचलो. त्यावर चैतन्य बोलतो, हे सगळं तुला करताना फार मज्जा आली असेल ना अर्जुन? त्यावरती अर्जुन बोलतो, अरे कसली मज्जा, मला तर पूर्ण टेन्शन आलं होतं आणि जर का आज हे सत्य सगळ्यांसमोर आलं असतं तर आमची पूर्ण वाट लागली असती. त्यावरती सायली बोलते की आपलं तर सोडा सर, पण जर आज तन्वीने घरात सत्य सांगितलं असतं तर पूर्णाआजीची काय अवस्था झाली असती. शेवटी आपण खोटे आहोत असंच त्यांना वाटलं असतं. त्यावरती लगेच चैतन्य बोलतो, सायली वहिनी इतका विचार करू नको आणि तुम्ही दोघेजण एकत्र आलात ना खूप धमाल करते. आपण आहे ना तुमचं नाव असं ते सोशल मीडियावर असतं ना हॅशटॅग, तसं ठेवूया काहीतरी, हॅशटॅग सुभेदार किंवा हॅशटॅग सायली किंवा मग हॅशटॅग साजून. असं म्हणल्यानंतर अर्जुन मनातच नाव घेतो साजून आणि गोड हसतो. सायलीसुद्धा त्याच्याकडं बघून गोड हसते.
दुसऱ्या दिवशी आता अर्जुन अंघोळ करून बाहेर येतो आणि बोलतो, वा काय मस्त वाटतंय मिसेस सायली, खूप रिलॅक्स वाटतंय आज. आता याच्यापुढे तन्वी आपल्या घरी कधीच येणार नाही, कारण पूर्णाआजीने स्वतःच तिला ब्लँक केलं आहे, ब्लँक, असं अर्जुन बोलतो. काल मला अगदी असं वाटत होतं की काळे ढग जमा होऊन आले आहेत, पण आज आज मस्त फ्रेश वाटतंय मला आणि त्यात तुमच्या हातची कॉफी. असं म्हणून तो सायलीकडे पाहत असतो, पण सायली मात्र आता कसला तरी विचार करत बसलेली असते. आणि अर्जुन सायलीजवळ येतो आणि बोलतो, काय झालं मिसेस सायली? त्यावरती सायली बोलते, काही नाही. अर्जुन बोलतो, तुम्ही खुश तर आहात ना? सायली बोलते, हो सर, पण काल प्रिया जे बोलली ते खोटंही नव्हतं ना सर? मला तर आता ठळकपणे असं वाटायला लागलं आहे की आपण आपल्या माणसांना फसवत आहे. आणि काल जर प्रियाने सत्य सगळ्यांसमोर सांगितलं असतं आणि पूर्णाआजीला सगळं सत्य समजलं असतं तर त्यांना किती मोठा धक्का बसला असता. त्यावरती अर्जुन दरवाजा बंद करतो आणि बोलतो, मिसेस सायली, मला तुमचं म्हणणं पटतं आहे, पण हे असं चुकीच्या पद्धतीने आपण आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल घरच्यांना कळू देणार नाही. आपण त्यांच्यापासून सत्य लपवणार नाही. आपण त्यांना सगळं सत्य सांगणारच आहोत. पण एकदा का मधुभाऊ जेलमधून सुटले की मग. आणि तो गालात हसतो. सायलीला असं वाटतं की त्याच्यानंतर अर्जुन तिला डिवोर्सचे पेपर देईल. मग ती विचारते, नंतर काय सर? तर तो काही नाही बोलतो आणि शांत राहतो. आणि लगेचच सायली मनात विचार करते, एकदा की मधुभाऊ जेलमधून सुटले ना की मी माझ्या मनातलं सगळं अर्जुन सरांना सांगणार आहे. आणि जर आम्ही असं केलं तर आमच्या खोट्या लग्नाचा कधीच पर्दाफाश होणार नाही. आणि अर्जुन पण त्यावेळेला तसाच विचार करत असतो. आता सायली लगेच अर्जुनला बोलते की सर, आपण काही दिवस ती फाईल अजिबात ऑफिसला ठेवायची नाही. कारण सांगू का? कारण आपल्याला हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य मधुभाऊ जेलमधून सुटेपर्यंत कोणासमोरच आणायचं नाहीये. त्यावरती अर्जुन बोलतो, हो, आणि आपल्याला आता त्या फाईलची खूप काळजी घ्यावी लागेल. आपण असं करूया का, ती फाईल आपण घरातच ठेवूया. त्याच्यानंतर सायलीला आठवतं की ती फाईल घरात असताना मागे एकदा अस्मिता आणि कल्पनाताई घराची साफसफाई करत असताना त्यांच्या हातात ती फाईल लागली होती. त्याच्यानंतर ते सायलीला आठवतं आणि त्यांना ते फाईलचं सत्य लपवता लपवता किती नाकीनऊ आलं होतं हे सायलीला आठवतं. त्याच्यानंतर ती अर्जुनला सांगते की तुम्हाला माहीत आहे ना, पाठीमागे जेव्हा आईंच्या हाती ती फाईल लागली होती तेव्हा सत्य लपवता लपवता आपली किती धांदल उडाली होती ते. त्याच्यानंतर अर्जुन बोलतो की ते पण खरं आहे. त्याच्यानंतर अर्जुनला आयडिया सुचते की आपण आपल्या लॉकरमध्येच ठेवूया, कारण लॉकरचा पासवर्ड पण कोणाला माहीत नाही. तर सायली ठीक आहे बोलते आणि अर्जुन ती फाईल लॉकरमध्ये ठेवतो आणि लॉकरचा पासवर्ड फक्त अर्जुन आणि सायलीलाच माहीत असतो.
आता अर्जुन लॅपटॉपवरती काम करत असतो आणि तेवढ्यात त्याची मान लचकते, तर तो ऐक ग करतो. तर सायली बोलते की काय झालं सर? तेव्हा अर्जुन बोलतो की मानेमध्ये क्रॅप आलाय. त्याच्यानंतर सायली त्याला बडबड करायला लागते की तुम्हाला वेळेचं भान नसतं, उठसूट तुम्ही फक्त कम्प्युटरवरती काम करत असता, तुम्हाला ना खाण्यापिण्याकडे लक्ष असतं ना कशाकडे लक्ष असतं. ती अगदी टिपिकल बायको असल्यासारखी अर्जुनला ओरडत असते आणि त्याच्या मानेचा मसाज पण करून देत असते. पण सायली जी बडबड करत असते ते अर्जुनला खूप आवडत असतं, तो गोड हसत असतो आणि मानेला जो क्रॅप आले असतो तो सुद्धा हळूहळू कमी होत असतो. आता दुसरीकडे साक्षी प्रियाला विचारत असते, काय गं ती फाईल बदललीच कशी ते अगोदर सांग मला. त्यावेळेस प्रिया बोलते, मला काय माहीत. त्यावेळेस महिपत बोलतो, काय आकाशात वर उडून गेली की जमिनीने खाली गिळून घेतली, सांग बरं मला. त्यावेळेस नागराज बोलतो, अहो महिपत शेठ, फाईल कुठे का गेले असेना, पण आपल्याला एक गोष्ट नक्की लक्षात आली की आपण या बिनडोक मुलीला उगाचच फुकटचे पैसे देत आहोत. त्यावरती प्रिया बोलते की किल्लेदारकडून आलेला सगळा पैसा तुमच्याच तर घशात जातो. तेव्हा साक्षी बोलते की तुमच्या त्या पैशांचं काय करायचं ते तुम्ही बघा, मला काही एक इंटरेस्ट नाही आहे तुमच्या पैशांमध्ये. त्याच्यानंतर महिपत बोलतो की तसाही तो किल्लेदार काही कामाचा नाही, तो आमची एक पण केस लढायला तयार नाही. आणि तुला मी एक सांगतो प्रिया, मी एक बिझनेसमन माणूस आहे, मला पैसा कुठून आणि कसा मिळवायचा हे मला चांगलंच माहिती आहे आणि जिथे माझा फायदा आहे ना तिथेच मी माझं डोकं वापरतो. त्यावरती प्रिया बोलते की तन्वी किल्लेदारशिवाय तुमचा एकही प्लॅन सक्सेस होऊ शकत नाही. त्यावरती साक्षी तिचा गैरसमज दूर करते. साक्षी बोलते, हे बघ प्रिया, या फाईलसारखा प्लॅन तू सक्सेस करू शकली नाही, तुझा काही एक उपयोग नाही आहे आणि ह्याच्या पुढे आमच्या कोणत्याही प्लॅनमध्ये तू नसशील. ती डायरेक्ट तन्वीला धमकीच देते. त्यावरती नागराज बोलतो की तू आता तन्वी किल्लेदार होऊन सुखात त्या किल्लेदारच्या घरी राहा आणि मस्त मजेमध्ये तुझ्या काकूच्या हातचे पराठे खा. आता सगळेजण प्रियाला बोलतच असतात. त्याच्यानंतर प्रिया बोलते, म्हणजे तुम्ही मलाही खाणार का? या साक्षीने सायलीला किडनॅप केलं होतं आणि त्याच्यानंतर तिचे वडील जेलमध्ये गेले, ती गोष्ट तुम्हाला चालते आणि माझ्याकडून एवढीशी चूक झाली तर तुम्ही मला बाजूला फेकताय, असं ती सगळ्यांना सांगते. तर आता इकडे सायली अर्जुनचा मसाज करत असते तेव्हा अर्जुन बोलतो, वा वा मिसेस सायली, तुमच्या हाताला एकदम भारी गुण आहे. त्याच्यानंतर सायली मनात विचार करते, मलाच माझं समजलं नाही की मी यांच्या एवढी जवळ गेलेच कसे. मला आता यांच्यापासून दूर राहायलाच हवं. यांची तब्येत बिघडली तर मला अजिबात ते चालणार नाही. आता तिथून सायली गेल्यानंतर अर्जुन विचार करतो की वा काय गुण आहे यांच्या हातामध्ये, ह्या अगदी माझी बायको असल्यासारखं वागतात, किती भारी त्यांनी मसाज करून दिला आणि मसाज करता करता लेक्चरसुद्धा दिलं, असं म्हणून अर्जुन एकदम सायलीमध्येच रमून जातो.
तर आता पुढील भागामध्ये असं पाहायला भेटणार आहे की अर्जुन नाश्ता करत असतो तेव्हा सायली अर्जुनला चांगलीच दम देते की अजिबात तुम्ही कॉफीला हात लावायचा नाही, अजिबात कॉफी प्यायची नाही, ठेवा तो कॉफीचा मग खाली, असं ती अर्जुनला ओरडते. तर इकडे कल्पना आणि चैतन्य दोघं एकमेकांकडे पाहतच असतात. तर अर्जुन ऑफिसला गेल्यानंतर सायली त्यांना व्हिडिओ कॉल करते आणि अर्जुन बोलतो की पहा, तुम्हाला दिसतोय का इथे कुठे कॉफीचा मग आहे तो, आणि अर्जुनने तो कॉफीचा मग लपवलेला असतो. तेवढ्यात तिथे पिऊन दादा येतात आणि ते बोलतात की सर, इथे कॉफीचा मग होता तो कुठे गेला? तर सायली अर्जुनकडे पाहते. तर आता पुढील भागामध्ये काय होणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.